तर आताची कन्सेप्ट आहे ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी. काय आहे की खूप वेळेस असं सांगितलं जातं की chiral molecules are optically active. Specially ज्यावेळेस इनॅन्शिओमर्स आपण स्टडी करत असतो, त्यावेळेस असं सांगितलेलं असतं की they rotate plane polarized light either clockwise or anti clockwise direction. ठीक आहे. आता हे जे आहेत, हे समजवून घेण्यासाठी आपल्याला ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी समजून घेणं गरजेचं आहे. तर हे समजून घेताना आपण काय इमॅजिन करायचं की समजा की एक अशी टाचणी पडलेली आहे, सुई म्हणा, टाचणी म्हणा, काही असे एक ऑब्जेक्ट आहे, ते असं पडलेलं आहे आणि थोड्या वेळानंतर तुम्ही येत आहे आणि पाहताय की आता ती ह्या अशी दिसते टाचणी. म्हणजे याचा अर्थ काय आहे की टाचणी रोटेट झालेली आहे, केलेली आहे, झालेली आहे, काही काही असेल, पण पोझिशन त्याची चेंज झाली, 90 डिग्रीने ते रोटेट झालेली आहे. हे तुम्ही इझिली आयडेंटिफाय करू शकता. आता इमॅजिन करा एक असं हायपोथेटिकल एक्झाम्पल की टाचण्या पडलेल्या आहेत असे खूप आणि ते इंटरेस्टिंगली अशा पडलेले आहेत की ते ओव्हरलॅप झाल्या आहेत एकमेकांवर. ठीक आहे, असं चित्र दिसतं आहे. आणि परत काय होतं की तुम्ही थोड्या वेळानंतर परत पाहताय आणि तुम्हाला असं दिसतंय. आता तुम्ही या दोघांमध्ये आयडेंटिफाय नाही करू शकत आहे, म्हणजे रोटेट कुठली झाली का वगैरे. जसं इथं आयडेंटिफाय होऊ शकतं किंवा होतं, तसं इथं इम्पॉसिबल होतं. त्याच्यामुळं प्लेन पोलराइज लाईट ही जी कन्सेप्ट आहे ते समजावून घेणं गरजेचं आहे. आता हे दोन एक्झाम्पल कशासाठी आहेत? तर यासाठी की लाईट जी आहे, लाईट ही एक वेव फॉर्मॅटमध्ये सुद्धा स्टडी केली जाते. तर समजा ही लाईट आहे, साईडने आपण पाहिल्यानंतर अशी वेव दिसेल आणि हीच लाईट आपण जर फ्रंट साईडने पाहिली तर आपल्याला अशी ती एक लाईन दिसेल, प्लेन दिसेल. ठीक आहे, ही साईड व्ह्यू आणि फ्रंट व्ह्यू. तर हे इमॅजिन करा आता की हे एक लाईट आहे, वेव आहे, तुम्ही फ्रंट व्ह्यूने पाहताय, तर हे होरिझॉन्टल आहे आणि व्हर्टिकल आहे. म्हणजे ज्यावेळेस समजा की याचं इंटरॅक्शन ऑप्टिकली ॲक्टिव्ह कंपाऊंडसोबत होत असेल तर ते रोटेट होईल. तर रोटेट झाल्यानंतर आपल्याला ती प्लेन रोटेट झालेली दिसेल. हे आहे प्लेन पोलराइज लाईटचं. आता ही नॉन पोलराइज लाईट आहे असं इमॅजिन करा, कारण याच्यामध्ये कुठली एक प्लेन नाही, सगळ्याच प्लेन आहेत. ठीक आहे. आणि आता तुम्ही काय केलं की परत याचं इंटरॅक्शन ऑप्टिकली ॲक्टिव्ह कंपाऊंडसोबत केलं तर काय होईल? रोटेशन होईल का प्लेन पोलराइज लाईटचं?
तर होणार आहे, यस, होणार आहे, पण रोटेशन झालेलं तुम्हाला कळणारच नाही, कारण की सगळ्याच प्लेनमध्ये लाईट आहे, तर तुम्ही कसं कळणार ना की कुठं रोटेशन झालेलं आहे, कसं झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी आयडेंटिफाय करायला प्लेन पोलराइज लाईट वापरतात, नॉन पोलराइज लाईट नाही वापरत. काय रिझन आहे? तर रिझन असं आहे की ऑप्टिकल रोटेशन हे आयडेंटिफाय करता आलं पाहिजे, क्वांटिफाय करता आलं पाहिजे. त्यासाठी प्लेन पोलराइज लाईट जास्त सुटेबल आहे आणि त्याच्यामुळं प्लेन पोलराइज लाईट यूज केली जाते. तर ही कन्सेप्ट जी आहे याला म्हणतात ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी आणि स्पेशली इनॅन्शिओमर्स स्टडी करण्यासाठी हे ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी हे कन्सेप्ट वापरतात. त्यासोबत दुसरे सुद्धा कंपाऊंड ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी दाखवतात. तर हा जो टॉपिक होता हे या संदर्भात होता की ऑप्टिकली ॲक्टिव्ह आहे चा अर्थ नेमकं काय असतं.